आज सतराव्या लोकसभेच्या दृष्टिकोनातून जी देशभरामध्ये तयारी चालू आहे आणि त्या अंतर्गत ज्या निवडणुका चालू आहेत त्यातल्या तिसऱ्या चरणातले जे निवडणूक आहे त्या तिसऱ्या चरणातल्या पुणे लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स होत आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला सामोरे जाताना जर आपण या देशाचा लेखाजोखा जर मांडला तर प्रचंड विदारक चित्र आपल्या डोळ्यापुढे येईल. भ्रष्टाचार, महागाई, बेरोजगारी, शेतकऱ्याच्या आत्महत्या, महिलावरील अत्याचार किंवा धार्मिक आणि जातीय संदर्भ घेऊन ज्या दंगली लावल्या जातात त्यामुळे देशाचं सामाजिक स्वास्थ्य पूर्णपणे भंग झालेलं आहे. देश संकटाने पिचून गेलेला आहे. मुळातच ही परिस्थिती काँग्रेसच्या काळामध्ये निर्माण झाली होती आणि या काँग्रेसच्या धोरणामुळे याच्यातून मुक्तता व्हावी म्हणून दोन हजार चौदाला मोठ्या आशेनं नरेंद्र मोदीच्या सरकारला आणि महाराष्ट्रामध्ये फडणवीस सरकारला लोकांनी जनादेश दिला. परंतु या भाजप सरकारनं मोठी घोर निराशा या जनतेची केलेली आहे. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये जर तुम्ही या सरकारचं जर चित्र पाहिलं तर भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर काँग्रेसला घालवणाऱ्या भाजप सरकारनं भ्रष्टाचार केला, भाजप सरकारनं. आणि भ्रष्टाचाराचे अनेक प्रकरणं, त्यातलं एक जर मुख्य प्रकरण जर तुम्ही पाहिले तर राफेलमध्ये ज्या काँग्रेस सरकारनं पाचशे दहा कोटी का पाचशे सव्वा पाचशे कोटीची विमानं सोळाशे कोटीला आणि ज्या अंबानीच्या कंपनीला कसल्याही प्रकारचा विमान बनवण्याचा अनुभव नाही त्याला. आणि म्हणून भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर आम्ही जनादेश दिला जनतेने आणि याच भाजप सरकारने प्रचंड प्रमाणामध्ये भ्रष्टाचार केला. म्हणून भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर हे सरकार असेल किंवा राज्यामधले अनेक चिक्कीसारखे अनेक घोटाळे असतील, समृद्धी महामार्गामध्ये जमिनी घेताना जे घोटाळे असतील, अनेक असे घोटाळे राज्य सरकारच्या काळात सुद्धा झालेले आहेत भाजप फडणवीस सरकारच्या काळामध्ये. आणि म्हणून भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर हे सरकार अपयश ठरलेलं सरकार आता जनतेला मतं मागण्यासाठी फिरतं, यांना लाजा वाटायला पाहिजे की मतं मागतायत. भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर तर मतं मागण्याचा त्यांना अजिबात अधिकार नाही आहे. आणि म्हणून यांच्या काळामध्ये करोडो रुपये घेऊन उद्योगपती विदेशामध्ये पलायन करतायत. काळं धन भारतामध्ये आलंच नाही, उलट भारतातलं पांढरं धन विदेशात चाललंय, बँकामधून जे धन चाललंय. आणि म्हणून सर्वाधिक भ्रष्टाचारी सरकार म्हणून भाजप सरकारची गणना केली तर काय हरकत नाहीये.
महागाईच्या मुद्द्यावर बहुत हो गई महंगाई की मार, अब की बार बीजेपी सरकार असं स्लोगन या सरकारनं दिलं होतं. परंतु महागाईच्या मुद्द्यावर पेट्रोल डिझेलचे जर भाव पाहिले तर कमालीचे भाव वाढलेले आहेत. गॅसचे भाव पाहिले तुम्ही प्रचंड प्रमाणामध्ये घरगुती गॅस प्रचंड प्रमाणामध्ये मागले, आठशे नऊशे रुपयाच्या पुढे गॅस गेलेला आहे, नऊशे तीसच्या आसपास गॅस गेलेला आहे.
नऊशे तीस.
आणि म्हणून महागाईच्या मुद्द्यावरही सरकार अपयशी ठरलेलं आहे. नरेंद्र मोदी सरकारनं दरवर्षी दोन कोटी रोजगार देऊ असं आश्वासन दिलं होतं. दरवर्षी दोन कोटी सोडा, पाच वर्षात दोन कोटी सुद्धा रोजगार दिला नाही. पाच वर्षात दोन कोटी सोडा, दोन लाख सुद्धा रोजगार उपलब्ध केला नाही. नवे नवे मित्र असं म्हणतो की या सरकारनं दोन हजार तरी रोजगार उपलब्ध केला का? उलट मध्ये पेपरमध्ये खबर होती अठ्ठावीस लाख रिक्षा खरेदी केल्या नव्या, रोजगार नाही म्हणून तर रिक्षा खरेदी केल्यात ना. आता या अठ्ठावीस लाख रिक्षा जेव्हा रस्त्यावर पळतील तेव्हा ते आपसात टकराव करतील, कारण त्याची संख्या वाढल्यावर टकराव होणार त्यांच्यामुळे, तोही रोजगार त्या ठिकाणी पर्याप्त नाही आहे. हे सरकार आता पकोडे विका म्हणतंय, पकोडे सरकार विकता विकण्याची भूमिका घेतंय. म्हणजे रोजगाराच्या बाबतीत अपयशी सरकार ठरलेलं आहे. शेतकऱ्याच्या आत्महत्येच्या बाबतीमध्ये काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळामध्ये आत्महत्या होत होत्या, बहुत हो गया किसानों पे अत्याचार, अब की बार बीजेपी सरकार ह्या नारा यांनी दिला होता. बीजेपीच्या काळामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये आत्महत्या झाल्या. नवे नवे सामूहिक कुटुंबाची कुटुंब आत्महत्या करायला लागली, सामूहिक आत्महत्येचं सत्र वाढलेलं आहे. व्यक्तिगत आत्महत्या करणं सोपं नाही, सामूहिक आत्महत्या फार अवघड आहे. त्यासाठी मनोबल कोणत्या टोकाचं मनोबल जावं लागतं. सामूहिक आत्महत्या व्हायला लागली आता. नवे नवे दुसऱ्या जनरेशनमध्ये आत्महत्येचं सत्र आलं की मुली मुलं चिठ्ठी लिहित आहेत की आमच्या वडिलांकडे पाहून ते घरचे करते पुरुष आहेत आणि त्यांनी जर आत्महत्या केली तर आमच्या घराचं ही होईल, करता पुरुष जाईल, म्हणून मी आत्महत्या करते, अशी मुलींनी चिठ्ठ्या लिहिल्या. म्हणजे दुसऱ्या जनरेशनमध्ये आणि शेतकऱ्याच्या आत्महत्याचं खेड्यापाड्यातलं आत्महत्या सत्र फार दिवस लागणार नाही हे शहरीमध्ये शहरामध्ये लोन यायला, कारण आता शहरातल्या तरुणांच्या हातामध्ये रोजगार नसल्यामुळं नैराश्य वाढणार आहे आणि तिथं सुद्धा आत्महत्येचं सत्र सुरू होऊ शकतं. आणि म्हणून बेरोजगारीचा जो मुद्दा आहे किंवा रोजगार उपलब्ध करणं हे सरकारचं काम आहे, रोजगार उपलब्ध केला नाही म्हणून हे सरकार अपयशी ठरलेलं आहे. देशातल्या महिला सुरक्षित नाही आहेत, कारण त्या देशामध्ये सुरक्षता फार महत्त्वाची असते, सुरक्षा प्रदान करणं सरकारचं काम आहे. म्हणून हे सरकार सुरक्षिततेच्या मुद्द्यावर अपयशी ठरलं आहे. तुम्ही जर कठुआची घटना पाहिली असेल तर त्या मुलीवर तिचं आठ वर्षाची मुलगी, तिचं नाव मला आठवत नाही, आशिफा.
आठ वर्षाच्या आसिफा.
आठ दिवस त्या मंदिरामध्ये तिला बंद करून आणि जवळजवळ सात आठ नराधम होते त्याच्यामध्ये, आणि त्या कोवळ्या मुलीवर. आणि असे देशामध्ये कित्येक घटना घडत आहेत. म्हणजे महिलेला सुरक्षता देण्याच्या, महिलांना सुरक्षा देण्याच्या बाबतीत हे सरकार अपयशी, बेटी बढाव बेटी पढाव हे सरकार अपयशी ठरलेलं आहे. या देशामध्ये पत्रकार असतील, न्यायाधीश असतील, विचारवंत असतील, यांच्या गोळ्या घालून आत्महत्या हत्या केल्या जात आहेत. आणि भिडे एकबोटे किंवा तशा सांप्रदायिक ज्या शक्ती आहेत त्या जाती दंगली घडवून आणतायत. आणि या सामुदायिक मराठा आणि मराठीतरामध्ये दंगली सदृश परिस्थिती निर्माण करण्याचं काम या भाजप सरकारनं केलेलं आहे. विचारवंताच्या हत्या केल्यात, गोळ्या घातलेल्या आहेत. आता सरकारचे लोकांची जनतेचीच मागणी आली का असल्या सरकारला आणि अशा लोकांनाच गोळ्या घातल्या म्हणजे सरकारची मागणी, आता लोकांची मागणी आलेली, लोकांनाच असं वाटायला, लोक असं म्हणायला लागले की टोकाची भूमिका समाजाची निर्माण झालेली आहे आता. आणि म्हणून अल्पसंख्याक जाती असतील, अल्पसंख्याक समाज असेल, यांचा कोणत्या क्षणी मॉब लिंचिंग केला जातो. राईनपाड्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर ते पाच भटके विमुक्त रायनन समाजाचे लोक त्या ठिकाणी आपलं उपजीविका करण्यासाठी त्या भागामध्ये गेले होते आणि सोशल मीडियामध्ये अफवा पसरून त्या पाच लोकांनी जर लाईव्ह पाहिलं असेल तुम्ही त्या ग्रामपंचायत कार्यालयामध्ये बेदम मारहाण करून मा त्या ठिकाणी त्यांची हत्या केली गेली, निर्घृण हत्या करण्यात आली. आणि देशामध्ये कोणत्याही क्षणी मुस्लिम असतील, छोट्या छोट्या अल्पसंख्याक जाती समाज असेल, त्यांना त्या ठिकाणी हे केलं जातं, मारलं जातं. आणि म्हणून मॉब लिंचिंग जे निर्माण झालेलं आहे, या मॉब लिंचिंगच्या पार्श्वभूमी जर पाहिलं तर कायदा आणि सुरक्षेच्या बाबतीमध्ये हे सरकार अपयशी ठरलेलं आहे. पुण्यामध्ये सांस्कृतिक इतिहास बदलून जनभावना आहत करण्याचं काम फडणवीस सरकारच्या काळात किंवा त्या आधीच्या सरकारच्या काळामध्ये झालं असेल, किंवा भिडे एकबोट्यासारख्या लोकांनी फडणवीसच्या सरकारच्या इशाऱ्यावर किंवा पाठिंब्यावर दंगल घडवून आणलेली आहे, त्यामुळं यांची चौकशी केली जाईल. त्यासोबतच शनिवार वाड्याचं जे नाव आहे ते लाल महाल केलं जाईल. दादू कोंडदेवचा पुतळा बसवण्याची काही लोकांची मागणी आहे, त्यांना एक इंच जागा सुद्धा दिली जाणार नाहीये. त्यानंतर ज्या बाजीराव पेशव्याच्या काळामध्ये या येथील बहुजन समाजाच्या महिलावर, समाजावर अन्याय अत्याचार झाले, तो पुतळा काढण्यासाठी बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीनं मी उमेदवार म्हणून भविष्यामध्ये व्यापक लढा उभा करणार. ब म पुरंदरेला दिलेला पुरस्कार कायदे करून मागे घेतला जाईल. त्यासोबतच पुणे शहरामध्ये जी पाण्याच्या बाबतीत अनियमितता आहे त्याची खबरदारी घेतली जाईल. त्यानंतर वाहतूक व्यवस्थेने या पुणे शहराचा जीव गुदमरून गेलेला आहे, त्यांचा फार वेळ जातो या काळामध्ये, वेळ सगळ्यात मूल्यवान आहे, तर त्यासाठी वाहतूक व्यवस्थेसाठी ठोस भूमिका संसदेत माझ्या वतीने मांडली जाईल आणि तो प्रश्न पुण्याचा सोडवला जाईल. या ठिकाणी मुस्लिम ख्रिश्चन अल्पसंख्याकांच्या दफनभूमीचा प्रश्न या ठिकाणी मोठ्या ताकदीने तोही सोडवला जाईल. आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा क्रांती मोर्चामध्ये सहभागी झालेल्या मराठा तरुणावर जे खोटे गुन्हे दाखल झाले ते मागे घेण्यासाठी भूमिका घेतली जाईल माझ्या वतीनं. त्यासोबतच कोम्बिंग ऑपरेशन भिडे दंगलीनंतर झालं त्यासाठी सुद्धा मी आग्रही राहील. त्यानंतर आता जे मराठा आरक्षणाचा प्रश्न असेल, धनगर आरक्षणाचा प्रश्न असेल, मुस्लिम आरक्षणाचा प्रश्न असेल, त्यासाठी खऱ्या अर्थानं जे प्रतिनिधी त्यांनी काम करायला पाहिजे ते केलं काम जात नाही. म्हणून मी संसदेत गेल्याबरोबर पहिल्यांदा हे प्रश्न उचलीन, कारण मला माझ्या समाजाला न्याय देणं गरजेचं आहे, माझ्या बहुजन समाजाला न्याय देणं गरजेचं आहे. दोन हजार एकवीसला ओबीसीची जातनिहाय जनगणना होणं गरजेचं आहे, जी सत्तर वर्षामध्ये झाली नाही, आणि म्हणून तोही प्रश्न त्या ठिकाणी मी उचलून धरीन, कारण एकवीसला जनगणना होणार आहे, वीस पासून त्याचा एक मार्च दोन हजार वीस पासून त्याचा शेड्यूल घोषित होणार आहे. त्यामुळे यासाठी मी आग्रही राहील. आणि या देशातील S C S T O B C आणि मायनॉरिटीचे जे जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नासाठी ठोस भूमिका घेण्यासाठी माझी जबाबदारी राहील. मी तमाम पुण्यातील नागरिकांना, मतदारांना या निमित्तानं आवाहन करतो की बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीनं शंभर टक्के आरक्षणाच्या फॉर्म्युला प्रत्येक समाजाला न्याय देण्याचं काम माझ्या वतीने केलं जाईल. प्रत्येक समाजाला आरक्षण त्याच्या लोकसंख्येच्या प्रमाणात मिळालं पाहिजे अशी माझी भूमिका राहील, आग्रही राहील. आणि बहुजन समाजाचे आणखी जे विविध काही प्रश्न आहेत त्या काळामध्ये त्याही प्रश्नावर आम्ही भूमिका घेऊ. मी शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर माझा जाहीरनामा लिहून दिला आहे, तोही जाहीरनामा मी पूर्ण करण्यासाठी माझी नैतिक जबाबदारी राहील. तर या ठिकाणी आपण सर्वांनी माझ्या भूमिकेचा या ठिकाणी जनमानसापर्यंत माझा मेसेज घेऊन जावा, कार्यकर्त्यांना विनंती आहे.
कारण पुण्याच्या निवडणुकीमध्ये नुरा कुस्ती केली जात आहे. बापट जोशी हा काही सामना लढण्याचा सामना नाही आहे, तर एक नुरा कुस्ती लावून दिलेली आहे आणि त्या नुरा कुस्तीमध्ये कोणी लढायचं आणि कोणी पडायचं हे ठरलेलं आहे आणि त्याच्यानुसार जर लढाई होत असेल तर हे निवडणुकाच्या तत्वामध्ये बसणारी गोष्ट नाही आहे. त्यामुळं आमची बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने एक मोठा विकल्प उभा करून लोकांचे प्रश्न लोकांच्या माध्यमातून आणि लोकांच्या मुद्द्यावरती लढवले जावे त्या दृष्टिकोनाने बहुजन मुक्ती पार्टीने आपला विकल्प उभा केला.
बहुजन मुक्ती पार्टीचे लोकप्रिय उमेदवार बाळासाहेब पाटील यांचं चिन्ह कॉट आहे आणि या कॉट या चिन्हावरती ते निवडणूक लढवत आहेत. महाराष्ट्रात जवळपास बेचाळीस जागा बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने उभ्या केल्या गेलेल्या आहेत आणि या बेचाळीस जागांवरती बहुजन मुक्ती पार्टीचे कार्यकर्ते उमेदवार मोठ्या ताकदीने एक लढाई लढत आहेत. भारतामध्ये शंभर कमिशनरी सीट्सवरती बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने आपले कॅन्डिडेट दिले गेलेले आहेत. दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये चारशे एकोणीस उमेदवार बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने देण्यात आले होते. यावेळेसही महाराष्ट्राच्या बेचाळीस महत्त्वाच्या लोकसभा मतदारसंघामध्ये बहुजन मुक्ती पार्टीचे उमेदवार उभे आहेत. पुण्यासारख्या या सांस्कृतिक राजधानी म्हणून घेतल्या जाणाऱ्या ठिकाणावरती सुद्धा मोठी तयारी करून भारत मुक्ती मोर्चा आणि ज्या बहुजन क्रांती मोर्चा इतर सामाजिक संघटनांचं पाठबळ बहुजन मुक्ती पार्टीला आहे. महाराष्ट्रात जे मोठे बहुजन क्रांती मोर्चे निघाले त्या बहुजन क्रांती मोर्चाचं समर्थन या बहुजन मुक्ती पार्टीच्या उमेदवारांना आहे. मराठा क्रांती मोर्चाचे अनेक जिल्ह्याचे संयोजक याच्यामध्ये सहभागी आहेत. स्वतः बाळासाहेब पाटील हे बहुजन क्रांती मोर्चाबरोबरच मराठा क्रांती मोर्चाचेही संयोजक आहेत. त्यामुळे बहुजन समाजाचा एक विकल्प बाळासाहेब पाटलांच्या रूपाने उभा आहे. मी पत्रकार बांधवांना या ठिकाणी विनंती करतो की आपले काही प्रश्न असतील तर त्यांनी आपले बाळासाहेबांशी प्रश्न विचारावे.
वंचित आघाडीचे प्रकाश आंबेडकर पण बहुजनांचे प्रश्न घेऊन निवडणुकीत होते, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
प्रकाश आंबेडकर साहेब आणि असदुद्दीन ओवैसी साहेब यांनी आता जो बहुजनांचा प्रश्न उचललेला आहे त्यांचं मी पहिल्यांदा अभिनंदन करीन. पण मी त्यांना एक प्रश्न विचारतो की गेली दहा वर्षापासून पंधरा वर्षापासून या देशामध्ये ही जी सिच्युएशन निर्माण झालेली आहे यावर सामाजिक त्यांची ठोस भूमिका यापूर्वी दिसत नाहीये. त्या दृष्टिकोनातून जर तुम्ही आम्ही पाहिलं तर आम्ही गेली मी सामाजिक चळवळीत काम करतो तेव्हापासून सामाजिक ध्रुवीकरणाचं काम करतोय आणि दोन हजार चौदा पासून या देशामध्ये बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून काम करत असताना हे काम आम्ही वारंवार केलेलं आहे. जे काम आज ते करतात किंवा तशा कामाचं ते हे करतायत, म्हणून त्यांची जी भूमिका आहे ती भूमिका येत्या काळामध्ये स्पष्ट होईल. अगदी आर एस एसला संघाच्या
सहा उमेदवार
आर एस एसला घटनेच्या चौकटीत आणा असे म्हणणाऱ्यांनीच आर एस एसच्या लोकांना वंचितच्या चौकटीत आणले, वंचितच्या चौकटीत बसवलेले.
वंचितांना आर एस एसच्या
तर बघूया आता येत्या काळामध्ये याचं उत्तर समाजही देईल. समाजाच्या पुढे जस्टिफिकेशनसाठी हा मुद्दा आहे, त्यामुळे मी त्यांना शुभेच्छा देईन.
धर्मनिरपेक्ष मतांच्या विभाजनाचा मुद्दा नेहमी येतो, परंतु या लोकसभांच्या निवडणुकामध्ये आपण पाहिलं की बी जे पीच्या आक्रमक हिंदुत्वाच्या भूमिकेबरोबरच काँग्रेसने सुद्धा सॉफ्ट हिंदुत्वाची भूमिका घेतलेली आहे.
एकीकडे ॲग्रेसिव्ह हिंदुइझम जो आहे हा बी जे पीकडून किंवा बी जे पीच्या अलाइड पार्टीकडून घेतला जात आहे आणि त्याचवेळी काँग्रेसकडून जी स्वतःला सेक्युलर म्हणून घेणारी पार्टी आहे त्याही पार्टीकडून सॉफ्ट हिंदुत्वाच्या भूमिका घेतल्या जात आहेत. अगदी जानवेधारी राहुल गांधीच्या बातम्या छापल्या जातात, त्यांच्या रक्तात डी एन एमध्ये ब्राह्मण आहे या प्रकारचे त्यांचे प्रदेश प्रवक्ते, राष्ट्रीय प्रवक्ते येऊन बोलतात. राम मंदिरापासून काँग्रेस आपल्या निवडणुकीच्या प्रचाराची सुरुवात करते. हा काही सेक्युलर मुद्द्याचा नाही. उमेदवार काँग्रेसचा असो किंवा राष्ट्रवादीचा असो, सेक्युलर म्हणून घेणारा सुद्धा मुहूर्त बघून फॉर्म भरायला जातो. नारळ फोडून सगळ्या गोष्टी होतात, देवाला साकडं घातलं जातं, त्यावेळेस कुठल्या याचं विभाजन होत नाही. भारतामध्ये कम्युनल आणि सेक्युलर दुर्दैव हे आहे की या दोन्हीही लाईन चालवणारे लोक एकाच विचारधारेचे आहेत. डावेही तेच आहेत आणि उजवेही तेच आहेत आणि डाव्या उजव्याच्या लढाईमध्ये पंचेचाळीस टक्के बहुजन समाजाचा कुठला विकल्पही नाही. पुण्याचं प्रतीक शनिवारवाडा असावा की लाल महाल असावा? लाल महालातून पुण्याच्या सांस्कृतिक संघर्षाची सुरुवात झाली. आज तो कुठे आहे आम्हाला सापडत नाही. सांस्कृतिक दहशतवाद नव्याने उभा केला जात आहे. आता पहिल्या टप्प्यातल्या चरणांमधल्या निवडणुकांमधल्या जर आम्ही भाषणं ऐकली असतील तर ती भाषणं भयानक आहेत, धार्मिक उन्माद निर्माण करणारी आहेत. बजरंगबली का अली या मुद्द्यावर लोकांना बोलवलं जात आहे. मतं दिली नाही तर तुम्हाला देश सोडून जावा लागेल. एक स्वामी म्हणतात की मला जर तुम्ही मतं दिली नाही तर मी तुम्हाला श्राप देईल. इथल्या स्वामींनी, इथल्या धर्मगुरूंनी श्रापाशिवाय दुसरं दिलंच काय आम्हाला? राग आला की श्राप द्यायचा, याच्या पलीकडे केलेलं आहे काय त्यांनी? त्यामुळं त्यांच्याकडून दुसऱ्या गोष्टीची अपेक्षा आम्हाला नाही. म्हणून धर्मनिरपेक्ष मतांमध्ये एकता यावी यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. परंतु जी धर्मनिरपेक्षता सुद्धा ज्या काँग्रेस किंवा राष्ट्रवादींनी पोचलेली आहे ती सुद्धा नकली धर्मनिरपेक्षता आहे. त्या धर्मनिरपेक्षतेने जादा नुकसान झालेलं आहे. मॉब लिंचिंगच्या बाबतीत एक मुद्दा सांगून या ठिकाणी मी आपली थांबतो. काल परवापर्यंत मॉब लिंचिंगचे शिकार शेड्यूल कास्ट आणि मुसलमान होत होते. काल मॉब लिंचिंगचा शिकार एक आदिवासी घडला आणि एका आदिवासी व्यक्तीला गायीच्या नावाखाली मारण्यात आलं. बीजेपीच्या राज्यामध्ये मॉब लिंचिंगमध्ये मुस्लिमांवर हमले होत होते. एकशे चाळीस पेक्षा जास्त घटना मॉब लिंचिंगच्या घडल्या, त्यातल्या सत्तर टक्क्यापेक्षा जास्त घटना बीजेपीच्या राज्यात होत्या. पण त्याच्या पुढची गोष्ट, मध्य प्रदेशमध्ये काँग्रेस कमलनाथ यांचा सरकार आहे आणि कमलनाथच्या सरकारने, मध्य प्रदेशमधल्या काँग्रेस सरकारने तीन मुस्लिमांवरती गायीच्या नावाखाली, गोकशीच्या नावाखाली एन एस ए लावला. भारताच्या इतिहासामध्ये, पॉलिटिकल हिस्ट्रीमध्ये नॅशनल सिक्युरिटी ॲक्ट गायीसाठी वापरल्या गेल्याची ही पहिली घटना हे सेक्युलर काँग्रेसने केलं.
महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस विधान लोकसभेच्या सीट्स आहेत, किती मुस्लिमांना वाटले सेक्युलर मानणाऱ्या काँग्रेस राष्ट्रवादी? एक, अठ्ठेचाळीस पैकी एक. हा सेक्युलर चेहरा आहे काँग्रेस राष्ट्रवादीचा. आतापर्यंत जे लोकसभेचे तिकीट काँग्रेस वाटली राष्ट्रीय स्तरावर, किती मुस्लिमांना रिप्रेझेंटेशन दिलं? एस सी एस टीच्या आदिवासींच्या रिझर्व्ह सीट असतात म्हणून त्या ठिकाणी एस सी एस टीचा माणूस उभा असतो. जनरल सीटवरती किती ओबीसीच्या लोकांना दिलेला? सामाजिक न्यायाचा चेहरा म्हणून घेणाऱ्या लोकांनी किती सामाजिक न्याय जपलेला? वुमन एम्पॉवरमेंटच्या गोष्टी करणाऱ्यांनी किती तिकीटं वाटलेली आहे? नक्कीच बहुजन मुक्ती पार्टीची भूमिका ही लोकशाहीच्या संविधानाच्या समर्थनामध्ये आहे, परंतु जी लोकशाहीची चौकट जी खिळखिळी झालेली आहे त्याचं कारण आहे की लोकशाहीच्या ज्या चार संस्था ज्यांचा आपण उल्लेख केला याचं लोकतांत्रिकीकरण झालेलं नाही आहे. कार्यपालिका, न्यायपालिका किंवा विधायिका याच्यावर विशिष्ट जातीचा एकाधिकार निर्माण झाल्यामुळं या संस्थांची सार्वभौमत्व, या संस्थांची जी जनतेच्या प्रती किंवा संविधानाच्या प्रती जी जबाबदेही आहे ही संपलेली आहे. आणि मीडिया ज्या या गोष्टीवर नियंत्रण ठेवण्याचं काम करत आहे त्यांनी जबाबदार भूमिका जर घेऊन हे प्रबोधन जर केलं त्या गोष्टी होऊ शकतात. घटना संपत आहे किंवा घटना धोक्यात आहे असा एक propaganda S C S T किंवा मुस्लिमांना असुरक्षित करण्यासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात वापरला जातो. भय दोहन करणं, भीतीचा निर्माण करणं आणि त्या नावाखाली मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना धार्मिकदृष्ट्या जसं ध्रुवीकरण केलं जातं तसं एस सी एस टी आणि मुस्लिमांमध्ये जर हा प्रचार झाला की धर्म खतऱ्यामध्ये आहे, संविधान खतऱ्यामध्ये आहे, तर मग लोक त्या संकटासाठी सुद्धा एकत्र येतात आणि त्या निमित्ताने मग एका विशिष्ट पार्टीच्या बाजूने उभे राहतात. काँग्रेसने संविधान समीक्षा आयोग बनवला होता एकोणीसशे चौपन्नला सरदार स्वर्णसिंगच्या अध्यक्षतेखाली. हा बीजेपीने अटल बिहारीच्या काळात बनवला, त्याच्याही चाळीस वर्ष आधी काँग्रेसने बनवला होता. त्यामुळे घटनेची चौकट खिळखिळी करण्याचं काम जे आहे हे बीजेपीने जे शिकलं हे काँग्रेसकडून शिकलं. एकशे चोवीस या घटना दुरुस्त्या झाल्या, त्यातल्या नव्वद पेक्षा जास्त घटना दुरुस्त्या या काँग्रेसने केलेल्या. आणि घटनेचा मूळ ढाचा बदलण्यासाठी जे काही आपण म्हणू की घटनेविरुद्ध केलं गेलेलं जे काम आहे, आता हे दहा टक्के आरक्षणाचा मुद्दा आला, संविधानिक चौकटीमध्ये बसत नाही तरी धर्मनिरपेक्ष म्हणून घेणाऱ्या लोकांचं समर्थन केलं, त्यावेळेस त्यांनी विरोध नाही केला. पण तेच लोक ॲट्रॉसिटी ॲक्टच्या संदर्भामध्ये असेल किंवा या देशातील बॅकवर्ड लोकांच्या मुद्दे असेल तिथं मात्र संसदेमध्ये चालतं. एस सी एस टीच्या रिझर्वेशन प्रमोशनचं बिल मागच्या सात वर्षापासून लोकसभेमध्ये पेंडिंग आहे. बीजेपीने दोन हजार बारा राज्यसभेत समर्थन केलं होतं, आज पाच वर्ष पूर्ण बहुमताचं सरकार असताना एकदाही चर्चा नाही केली.
म्हणजे एकीकडे ऑर्डर काढल्या जातात, ऑर्डिनन्सवरती सरकार चालवलं जातं, ऑर्डिनन्स राज लागू केला जातो आणि जे आपले कॉन्स्टिट्युशनल रेकग्नायझेशन आहे ते नाकारलं जात आहे. त्यामुळे आम्ही बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने भूमिका घेत आहोत की संविधानाची जी मूळ चौकट आहे ती कायम ठेवण्यासाठी शासन आणि प्रशासनाचं लोकतांत्रिकीकरण झालं पाहिजे. म्हणून बहुजन मुक्ती पार्टीच्या अजेंड्यामध्ये एक मुद्दा घेतला की शंभर टक्के आरक्षण लागू केलं गेलं पाहिजे आणि सर्व शासन प्रशासनामध्ये या देशातील बहुजन समाज असो किंवा जे काही इथले लोक आहेत त्यांचं प्रतिनिधित्व असलं पाहिजे. आपण पत्रकारात आपण कालची एक बातमी पाहिली असेल, दहा लोकांना कुठल्याही प्रकारच्या सिव्हिल एक्झाम न घेता अंडर सेक्रेटरी पोस्टवरती सेंट्रल गव्हर्नमेंटने रिक्रूट केलं. कालची गोष्ट फायनान्शियल एक्सप्रेसला जर तुम्ही वाचलं असेल तर त्याच्यामध्ये मोठी न्यूज आहे. दहा लोकांना डायरेक्ट अंडर सेक्रेटरीच्या पोस्टवरती सिलेक्ट केलं गेलं. दहा लाखापेक्षा जास्त लोक यू पी एस सीची प्रिपरेशन करतात आणि नऊशे किंवा हजार जागा असतात. दहा दहा लाख मुलं आमची U P S C pass out होण्यासाठी आयुष्य बर्बाद करतात. त्यातून कुठंतरी नऊशे हजार मुलं निवडली जातात आणि काल फायनान्शियल एक्सप्रेसमध्ये ती दहा नावं आली, ती दहा नावं वाचा, त्या दहा नावामध्ये तुम्हाला S C S T B C कुठे सापडते का पहा. डायरेक्ट अंडर सेक्रेटरी पोस्टवरती कुठल्याही प्रकारची एक्झाम न घेता रिक्रूट करणं हा कॉन्स्टिट्युशनल कुठला मार्ग आहे?
मग जो पक्ष कॉन्स्टिट्युशनल
काँग्रेसने याचा विरोध नाही केला. सर, मी का सांगतो तुम्हाला की काँग्रेसने ज्यावेळेस हे बिल मांडलं गेलं विरोध केला नाही. बीजेपीने हे आणलं, मी बीजेपीचं समर्थन करण्यासाठी सांगत नाही, काँग्रेस यामध्ये कशी कॉन्स्परन्सीमध्ये सामील हे सांगतोय की काँग्रेसने या गोष्टी काहीच स्टँड नाही घेतला. ईव्हीएमच्या विरोधामध्ये आता एवढा सगळा हंगामा झाला, एक्क्याण्णव सीट्सवरती जिथे लोकसभेचे झालं एवढा हंगामा ईव्हीएमचा झाला, काँग्रेसने कुठल्या प्रकारची भूमिका ईव्हीएमच्या विरोधात घेतली? काही स्टँड घेतला काँग्रेसने या गोष्टीच्या? सुप्रीम कोर्टात आम्ही केस घेऊन गेलो. आठ एप्रिलला ते जे जजमेंट आलं त्या जजमेंटमध्ये एक पार्टी जी आहे बहुजन मुक्ती पार्टी आहे आणि ते सुप्रीम कोर्टामध्ये शंभर टक्के ईव्हीएम मशीनच्या साथ पेपर ट्रेल जोडला जावा याच्यामध्ये बहुजन मुक्ती पार्टीने सुप्रीम कोर्टापर्यंत ती लढाई लढली आणि तो ईव्हीएमचा साथ पेपर ट्रेल लावून घेण्याचा निर्णय ईव्हीएमचा बरोबर बामसेफने घेतला, बहुजन मुक्ती पार्टीने घेतला. काँग्रेस विरोधी पक्षाची भूमिकेमध्ये आहे, त्यांनी ईव्हीएमच्या मुद्द्यावर हंगामा करायला पाहिजे. आता चंद्राबाबूंनी बाय इलेक्शनची माग केली, त्यांनी जर पेपर ट्रेलच्या ऐवजी बॅलेट पेपरची मागणी केली असती आम्ही समजू शकलो असतो योग्य मागणी. त्यामुळे या मुद्द्यांवरती आमची भूमिका स्पष्ट आहे. जाहीरनाम्यामध्ये आम्ही या गोष्टी अंतर्विस्तारित घेतलेल्या आहेत. आमची आपल्या सर्व पत्रकार बांधवांना ही विनंती आहे की ही जी धर्मनिरपेक्षतेची जी चौकट आहे ती धर्मनिरपेक्षतेची चौकट कायम ठेवण्यासाठी सर्व लोकांनी एकत्रित आलं पाहिजे. पण धर्मनिरपेक्षता ठराविक एकच लोक राखून करतात या गोष्टीशी आम्ही सहमत नाही आहोत. त्या धर्मनिरपेक्षताचं टेंडर एकाच पक्षाच्या नावावर निघालेलं आहे हा काही मुद्दा नाही आहे. ही सर्व देशाच्या लोकांची गरज आहे आणि बहुजन मुक्ती पार्टी त्याचा विकल्प बनवत आहे. हा विकल्प जर लोकांपर्यंत पोहोचला, मीडियाने यामध्ये जर मोठी भूमिका जर बजावली तर लोक त्या गोष्टी तयार झाले असते.
लोकांनी धर्मनिरपेक्ष काँग्रेसला का नाकारलं? कारण काँग्रेसच्या व्यवहारात हे सेक्युलरिझम दिसलं नाही, म्हणून तर लोकांनी रिजनल पार्ट्यांना ताकद दिली. आज तीच ताकद आम्ही उभी करत आहोत. आम्हाला आपल्याकडून एकच विनंती आहे, म्हणजे बहुजन मुक्ती पार्टीचा जो मुद्दा आहे आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवावा आणि जी भूमिका आपण या ठिकाणी आम्हाला विचारली तीच लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला सहकार्य करावं. याच इराद्याने बहुजन मुक्ती पार्टी या निवडणुका लढवत आहेत. आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी मी आभार मानतो.